वारीतील प्राणीजीवन. लेखिका डॉक्टर सुनीता बागवडे. वारी म्हणजे अखिल महाराष्ट्राची हृदयस्थ आस. आषाढी कार्तिकीला अखंड विठ्ठल गजरात शेकडो किलोमीटर चालत जनसागर पंढरीला जातो. सावळं रूप अखंड मनात सजवत पाऊस, थंडी, वारा यांना न जुमानता ही वाटचाल होते. शेवटी तिथे पोचल्यावर कळसाचं दर्शन घेऊन सुद्धा विठ्ठल भेटीचं आत्मिक समाधान मिळतं. खरं तर अंतिम ध्येयापेक्षा प्रवासाचा आनंद मोठा. संसाराचे व्यापताप सोडून जाता येता जवळजवळ महिनाभर आपल्या दैवताच्या मानस सान्निध्यात राहायचं. पावसाने स्वच्छ झालेली हवा, हिरवीगार धरती, पेरण्या झाल्याने निर्धास्त मन भक्तीचे मळे फुलवायला बाहेर पडतं. ताजं तवानं होऊन परत येतं ते एका वर्षासाठी चैतन्याचा साठा करूनच. जन जसे या आनंदात असतात तसे काही प्राणीमित्रही या सोहळ्यात सहभागी होत असतात. ते ज्या शांततेनं कोणतंही गालबोट न लावता सहभागी होतात ते बघून खरंच कौतुक वाटतं. असं वाटतं माऊली करून घेते यांच्याकडून ही सेवा. पूर्वी हा वारीचा सोहळा फारच राजेशाही होता. हत्ती घोडे सहभागी असायचे, मोठा लवाजमा असायचा. औंध संस्थान, पेशवे इत्यादी तत्कालीन सत्ताधीशांनी या सोहळ्यात आपलं योगदान दिलं. त्या त्यावेळी सोहळा देखणा केला. ट्रक ट्रॉलीच्या काळात ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा रथ अजूनही सुंदर शुभ्र खिलारी बैलांची जोडी ओढते. सततच्या बदलाच्या काळात काही गोष्टी आहे तशाच राहिल्याचं बघितलं की हातातून सुटणारा काळ स्थिरावल्यासारखा वाटतो. हेच तर यश आहे पालखीचं. ईशत्व स्थैर्य देतं. काळाच्या पटलावर सततच्या फेऱ्यातून मुक्ती देतं. कदाचित याच मुक्तीचा छोटा अनुभव वारी देत असावी. सगळं आहे तसं जुनं परंपरेनं राखलं जातं, त्यामुळेच या ठेहरावाची जाणीव होत असावी. या खिलारी बैलांच्या जोडीचा मानसुद्धा परंपरेनं आळंदीतील ठरलेल्या 6 कुटुंबांना आहे. त्यांच्यातील एकाचीही जोडी असते आलटून पालटून. तीच जोडी पूर्ण सोहळा पालखीचा रथ ओढत असते. त्यांच्यासाठी खास पशुवैद्य बरोबर असतात. त्यांच्या पायाला घसरू नये म्हणून मारलेला पत्रा जरी झिजला तरी तो बदलला जातो. आपण झिजलेली चप्पल बदलतो तसं. तीच जोडी परतीच्या प्रवासात तेच अंतर निम्म्या वेळात कापते. गर्दीला न बुजता, न थकता, कोणताही त्रास न होता हा प्रवास महाराज करून घेतात. ही कुटुंब वर्षानुवर्ष सेवा देतात, भरून पावतात. तुकाराम महाराजांचा रथ ओढण्यासाठी मात्र खिलारी बैलांच्या 2 जोड्या असतात. एक दिवस एक जोडी जोडली जाते, दुसऱ्या दिवशी दुसरी. एकीला विश्रांती मिळते. सेवेसाठी बैलजोडी देण्यासाठी आलेल्या अर्जातून खूप परीक्षण निरीक्षण करून निवडली जाते आणि अर्थात त्यासाठी 2-2 वर्ष वाट पाहावी लागते.
ज्यांना सेवेची संधी मिळते ते धन्य होतात. या निमित्ताने चांगला गोवंश जोपासला जातो हा अजून एक जास्तीचा फायदा. या गोवंशाचा मूकदुवाही मिळत असेलच. या गोवंशाचा मूकदुवाही मिळत असेलच. अजून एक मानाचा मानकरी असतो. पालखीजवळ आल्याची खात्री तोच पटवतो. अर्थात माऊलींचे अश्व दिसल्यावरच हा आनंद होतो. हिरा मोती हे दोन अश्व खास बेळगावजवळच्या अंकलीवरून येतात. तेथील शितोळे सरकार यांच्याकडे हा मान आहे. जेव्हा एखादी गोष्ट परंपरेने घराण्यात चालत येते तेव्हा तो घराण्याचा आत्माभिमान असतो. ज्ञानेश्वर महाराजांची ही सेवा त्या घराण्याकडून पिढीजात मनोभावे केली जाते. इतक्या लांबून हे दोन अश्व आळंदीला चालत येतात. त्यांचा हा प्रवास पण मोठा असतो. त्यातील एक अश्व स्वारासह असतो तर एक अश्व बिना स्वाराचा असतो. त्यावर माऊली बसली आहे असं समजलं जातं. त्यावर श्रद्धा इतकी की हे चांदीच्या दागिन्यांनी अलंकृत अश्व ज्या ज्या ठिकाणाहून प्रवास करत आळंदीला जातात तिथे वाटेत सगळीकडे त्यांचं स्वागत होतं, पूजा होते. माऊली स्वतः त्यांच्यावर स्वार होऊन आपल्याला भेटायला आली आहे अशी लोकांची भावना असते. इतक्या दूर कर्नाटकातून येणारे हे अश्व किती जणांची श्रद्धा बरोबर घेऊन येतात. भक्ती सेतूने त्या त्या भागातील जन जोडले जातात. तुकाराम महाराजांचा अश्व याच्या विरुद्ध बाजूने परभणीतील पाथरीतील बाभळगाव येथून येतो. तोही असाच मानाचा आहे. हाही अश्व ज्यावेळी चालत देहूत जातो त्यावेळी जागोजागी त्याचं स्वागत होतं, पूजा होते. कितीतरी लोक त्याच्याबरोबर आपले नमस्कार तुकाराम महाराजांच्या चरणी रुजू करतात. विठ्ठलापर्यंत पोहोचण्याचा एक धागा या अश्वाबरोबर ओवला जातो. खरंच महाराष्ट्राच्या पालखी सोहळ्याचं कौतुक किती अंगाने करावं. हे प्राणीसुद्धा परंपरेने आपले श्रद्धेचे वाहक बनण्याचं काम इमाने इतबारे करतात. इतके लोक पाहून बुजत नाहीत की उधळत नाहीत. शांतपणे आपला निहित मार्ग आक्रमण करतात. जणू त्यांच्याही मनात देव वसत असतो. त्या अश्वांच्या इतक्या जवळून लहान मोठे सगळे अखंडपणे प्रवास करत असतात. कुणाला जराही भीती वाटत नाही. त्यांच्यावर स्वार असलेले देवच बरोबर आहेत हा अढळ विश्वास असतो. या अश्वांचं खरं देखणं रूप रिंगण घालताना दिसतं. उभं आणि गोल रिंगण हे अश्व घालतात. मोठं सुंदर दृश्य असतं ते. वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करत असताना ही रिंगणं होत असतात. गोल रिंगणामध्ये पालखी ठेवतात आणि माऊलींचे चोपदार सगळ्या दिंड्यांना गोल रिंगणात दोन्ही बाजूंनी उभे करतात. पोलीसही त्यांना मदत करतात, कारण लाखो लोक असतात. मग माऊली बसलीये असा बिनस्वाराचा अश्व आणि स्वारासह अश्व बेफाम वेगाने रिंगण घालतात. ठरलेला मार्ग सोडत नाहीत. मोकळा अश्वसुद्धा वेडावाकडा पळत नाही.
त्यांच्या गोल फेऱ्या झाल्या की वारकरी श्रद्धेनं त्या अश्वांच्या टापाखालची धूळ कपाळाला लावतात, बरोबर नेऊन शेतात पसरतात. त्या रूपाने माऊली आपल्या शेतात येईल, बरकत येईल ही धारणा. उभ्या रिंगणासाठी एका टोकाला पालखी ठेवली जाते आणि दोन्ही बाजूंना दिंड्या सरळ रेषेत उभ्या केल्या जातात. शेवटची दिंडी सगळ्यात टोकाला उभी राहते. इथंही तसंच होतं. दोन्ही अश्व या टोकापासून त्या टोकापर्यंत दौडत जातात, अगदी सरळ रेषेत. इथेही मोकळा अश्व पाठीवरील अदृश्य माऊलींना घेऊन जराही इकडे तिकडे गर्दीत न जाता सरळ जातो आणि परत येतो. 4 ठिकाणी गोल आणि 3 ठिकाणी उभ्या रिंगणाचा हा खेळ होतो. असंच तुकाराम महाराजांच्या पालखीभोवती गोल आणि उभं रिंगण वाटेतील विविध गावात होतं. सगळ्यात मोठं रिंगण पंढरपूरच्या आधी वाखरी इथं होतं. तिथे या सगळ्या पालख्या भेटतात, त्यामुळे या रिंगणाचा अनोखा अनुभव येतो. ज्ञानेश्वरीमधील एक तरी ओवी अनुभवावी असं म्हणतात. तसंच जन्माला येऊन एकदा तरी ह्या रिंगण सोहळ्याचा अनुभव घ्यावाच. हे सगळे सन्मानित प्राणी राजस आणि आबदार. पण वारीचं वैशिष्ट्यच हे आहे की तिथे छोटा मोठा, गरीब श्रीमंत सगळेच एका पातळीवर येऊन विठ्ठल नामात दंग होतात. मग प्राणी विश्वाला सुद्धा हेच लागू होतं. छोटासा मेंढीसारखा प्राणी सुद्धा या रिंगण सोहळ्याचा आनंद घेतो आणि देतो. तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये हे मेंढ्यांचं रिंगण होतं. अनेक मेंढ्या गोल रिंगणात पालखीभोवती फेऱ्या मारतात. त्यांचे पालक धनगर सुद्धा ही सेवा करून धन्य होतात. त्यांच्याही व्यवसायाला महाराजांचा आशीर्वाद लाभतो. सोपानदेव महाराजांच्या पालखी सभोवती सुद्धा हा मेंढ्यांचा रिंगण सोहळा होतो. जसा ज्याचा भाव तसा त्याचा देव, तसाच तो भजतो आणि देवही त्याला पावतो. शेवटी मनुष्य हा सुद्धा एक प्राणीच आहे. भावभक्तीच्या या जाणीवेनं त्याला इतर प्राण्यांपेक्षा वेगळं केलंय. फक्त मनुष्य प्राणीच या भक्तिमार्गावर वाटचाल करून मुक्तीचा मार्ग गाठू शकतो. त्यासाठी जीवाला 84 लक्ष योनी पार करून मनुष्य देह धारण करावा लागतो आणि त्या देहाचा वापर करून मुक्ती प्राप्त करण्यासाठी या मनुष्य प्राण्याला वारीसारखा उत्तम उपाय नाही. ही वारी वर्षानुवर्ष करून जन्ममृत्यूची वारी चुकते या श्रद्धेनेच वारकऱ्यांची वारी चालू असते आणि त्याबरोबरच या सगळ्या सोहळ्यातल्या प्राण्यांची देखील. कदाचित तेही म्हणत असतील, ज्ञानोबा तुकाराम. त्यामुळे न जाणो मनुष्य जन्म न घेताही यांना मुक्ती मिळत असेल. त्यासाठीच तर अट्टाहास चाललेला असतो. वर्षानुवर्ष, शतकानुशतक वारीच्या रूपानं.